नमस्कार, आज बनवतोय आपण उपवासाची स्पेशल रेसिपी म्हणजेच शिंगाड्याच्या पिठापासून बर्फी. शिंगाड्याचं पीठ मी एक वाटी पूर्ण घेतले व अगदी मूठभर कमी असेल इतकं भगरीचं पीठ घेतले, म्हणजे एक वाटीला मूठभर कमी इतकं भगरीचं पीठ. दोन्हीही पीठं घेऊन फक्त भगरीचं थोडं पीठ कमी आहे. आता एका कढईमध्ये दोन्हीही पीठं भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही पीठं भाजताना एकत्रच भाजायचे. शिंगाड्याचं पीठ कढईत घातलं आणि त्यानंतर भगरीचं पीठसुद्धा घातलं. कढई आत्ताच गरम झालेली आहे, त्यामुळे पीठ एकत्र दोन्ही मिक्स करून घेते. सुक्कं पीठ भाजलं की ते व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे सुक्कं पीठ आधी भाजून घ्यायचं. शिंगाड्याच्या पिठाला चिकटपणा जास्त असतो, चिकटपणा कमी करण्यासाठी भगरीचं पीठ घालावं लागतं. अगदी 2 ते 2.5 मिनिटं पीठ चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर बघा 2 वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1 वाटी तूप घ्यायचं. आता तूप घालताना सुद्धा आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे. आता 2 चमचे तूप घालून पीठ पुन्हा भाजून घेते. मीडियम गॅसवरच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप न घालताच आपण पीठ भाजून घेतलं होतं, त्यामुळे थोडं थोडं तूप घालून पीठ चांगलं भाजून घ्यायचं व पीठ भाजल्यानंतर बघा अशा प्रकारे चांगले बर्फीला कलरसुद्धा येईल. पिठाचा अंदाज घेऊनच आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे. बघा अशा प्रकारे बर्फी बनणार आहे. 15 ते 20 मिनिटात तयार होणारी ही बर्फी नक्कीच बनवायला काय हरकत नाही. उपवासाच्या दिवशी आपण थकलेलो असतो, त्यामुळे आपण जास्त काही बनवू शकत नाही. अगदी 20 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी बनवायला काय हरकत नाही. बघा अशा प्रकारे चांगलं पीठ भाजून घ्यायचं. शिंगाड्याच्या पिठाची बर्फी ही खरंच खूप जणांनी ऐकली असेल पण खाल्ली नसेल, त्यामुळे नक्की करायला काय हरकत नाही. 1 वाटी तुपामधून बघा 1 चमचा तरी तूप राहिलेलंच आहे. 1 चमचा तूप राहिलं हे बाजूला ठेवूया. बर्फी बनवण्यासाठी एक ट्रे घेतला, त्यामध्ये बदामचे काप टाकून घ्यायचे. सर्व बदामाचे काप टाकून झालेत. 1 वाटी साखर घेतली व ती मिक्सरच्या भांड्यात घालायची व 4 ते 5 इलायची घालून सर्व चांगलं पिठी साखर होईल असं बारीक करून घ्यायचं. झाकण उघडून दाखवते व पिठी साखर अगदी छान झालेली आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण बर्फी बनवणार तेव्हा बर्फीचं सारण अगदी स्पॅच्युलाने दाबून दाबून भरायचं आहे. पिठामध्ये थोडं तूप कमी वाटलं म्हणून उरलेलं जे तूप होतं 1 चमचा ते घालून पुन्हा परत थोडं मिक्स करून घेतलं. आता बघा ह्या गरमागरम पिठामध्येच आपल्याला 1 कप दूध घालायचं आहे, पण सुरुवातीला अर्धा कप दूध घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून पीठ तुपामध्ये भाजलं व आता दूध टाकलं तर अगदी खमंग सुगंध सुटलाय. अर्धा कप उरलाय तोही आपण बॅटरमध्ये घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर पिठी साखर केली आहे ती घालायची. अगदी इतका सुंदर सुगंध सुटलाय, अगदी चॉकलेटी मलाई रबडीसारखा घरात सुगंध सुटलाय. हे सर्व पिठी साखर एकत्र मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की हे बॅटर पुन्हा परत ओलसर होईल. बघा अशा प्रकारे थोडंसं बघा त्याला पाणी सुटायला लागेल. पाणी सुटायला लागेल म्हणून समजून घ्यायचं. पूर्ण पिठी साखर मिक्स झाली म्हणून त्याला थोडं पाणी सुटलं, काही हरकत नाही. अगदी मलाई रबडी सारखा सुगंध सुटलाय. अगदी मिश्रण कोरडं झालेलं आहे, थोडं थंड झालं. सर्व मिश्रण या प्लास्टिकच्या मोल्डमध्ये टाकते आणि मस्त चौकोनी आकाराच्या बर्फी बनवून घेते. चवेला अगदी अप्रतिम झाल्यात. अगदी परफेक्ट आकार येण्यासाठी लवकर तुटू नये म्हणून यासाठी दाबूनच भरलं. दाबून भरल्यानंतर बघा अगदी छान असे चौकोनी आकाराच्या कट करून.